Solapur Lok Sabha मतदारसंघातील सहाव्या फेरीचा निकाल सध्या हाती लागलेला आहे. प्रणिती शिंदे काँग्रेस यांना 1,62,945 मते मिळाली आहेत, तर राम सातपुते भाजप यांना 1,70,730 अशी मते मिळाली आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सध्या भाजपचे राम सातपुते हे सहाव्या फेरीनंतर आघाडीवर आहेत. 7,785 मतांनी ते सध्या आघाडीवर आहेत. प्रणिती शिंदे या सध्या 7,785 मतांनी पिछाडीवर पडलेले आहेत. सध्या प्रणिती शिंदे यांच्यासाठी ही काटेकी टक्कर होत आहे. राम सातपुते हे सध्या 7,785 मतांनी लीडवर गेलेले आहेत. 1,70,730 मते त्यांना मिळालेली आहेत, तर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना 1,62,945 मते मिळालेली आहेत. काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या पिछाडीवर पडलेले आहेत.